रेडी? रेडी? हा, आता इयत्ता तिसरीचा विद्यार्थी कार्तिक अब्जपर्यंतच्या संख्या वाचणार आहे. अब्ज, 10 अब्ज. मी इथे संख्या देतो, ती वाचायची. हा. वाच.
4 अब्ज 32 कोटी 64 लाख 56,790.
शाबाश. वाच.
5 अब्ज 34 कोटी 34 लाख 32,602.
शाबाश.
9 अब्ज 3 कोटी 59 लाख 3,232.
शाबाश. तर तू जा आता. पुढचं आहे पवन ये. तू पण वाचशील ना? कितीपर्यंतच्या वाचशील? अब्ज. ओके.
3 अब्ज 67 कोटी 34 लाख 56,792.
शाबाश. कॉमा देऊ?
36 अब्ज 23 कोटी 45 लाख 67,832.
शाबाश. चला माधुरी, कम. आता माधुरी वाचेल.
इकडं पाय थोडी. इकडं पाय थोडी. तोंड नाही.
हा.
36 कोटी 34 लाख 56,789.
Very good.